भप tajoudin maharaj यांच्यावर प्राणघातक हल्ला देखील झाला होता. इतका मोठा विरोध tajoudin महाराजांना समाजातून स्वीकारावा लागला होता.
तर ही ज्यावेळेस बाब ज्यावेळेस घडत होती त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्यांच्या जीवनामध्ये फारसा संघर्ष संघर्ष त्यांना सोसावा लागला. मग कदाचित अनेक त्यांच्या धर्मातील लोकांचा असेल किंवा अनेक काही संकट असतील. तर मला तर ऐकण्यात असं त्यावेळेस मला वाटतं बाबांच्या मुखातनंही मी त्यावेळेस बऱ्याचदा ऐकलं की त्यांच्यावर प्राणघातक हल्लासुद्धा त्या काळामध्ये झाला.
हे आहेत किशोर महाराज दिवटे. महाराष्ट्रातील नामवंत गायक आहेत. त्यांच्या गायनशैलीचे हजारो चाहते महाराष्ट्रात आहेत आणि कीर्तनकारांना साथ संगत देण्यासाठी किशोर महाराजांनी महाराष्ट्रच नव्हे कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, थोडक्यात काय तर भारतभर संगीताचे आणि कीर्तनांचे कार्यक्रम केलेले आहेत. अशाच पद्धतीचे कार्यक्रम करत असताना ते सांगतात की त्यांनी बऱ्याचदा tajoudin महाराजांच्या कीर्तनात देखील गायन केलेलं आहे आणि एकाच तालुक्यातील रहिवासी असल्यामुळे, गावाशेजारी गाव असल्यामुळे त्यांचा जवळचा संपर्क tajoudin महाराजांसोबत आल्याचं ते सांगतात आणि त्यातून खूप साऱ्या सांप्रदायिक विचारांची देवाणघेवाण झाल्याचं देखील ते सांगतात. तर बघूयात काय म्हणत आहेत किशोर महाराज दिवटे ह भ प tajoudin maharaj यांच्याबद्दल.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय हरी. मी किशोर दिवटे. आज आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून गेल्या चार दिवसापासनं पाच दिवसापासनं आपल्या तालुक्याला आणि महाराष्ट्राला एक धक्कादायक बाब त्या ठिकाणी निर्माण झाली. असे असणारे आपले हरिभक्तपरायण महाराष्ट्रातील एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व आणि सगळ्यांचं श्रद्धास्थान असणारे आमचे हरिभक्तपरायण हिंदू धर्मभूषण ज्यांना असं मोडलं जातं असे असणारे ताजोद्दिन बाबा यांचं नुकतंच आत्ता निधन झालं. आणि बऱ्याच चॅनलवाल्यांनी, न्यूजवाल्यांनी आमच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच माध्यमातून मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बाबांचा कालखंड तसा खूप खडतर आणि खूप कष्टाचा गेला, कारण ते एका मुस्लिम समाजामध्ये जन्माला आलेले होते. माझ्या गावाजवळ त्यांचं गाव आहे आणि एक मुस्लिम समाजातील माणूस हिंदू धर्मामध्ये येतो आणि नुसतं हिंदू धर्मामध्ये येत नाही तर त्या धर्माविषयीचं आस्था, त्या धर्माविषयीचं प्रेम आणि त्या धर्माचा प्रचार माध्यम तो करतोय.
तर ही ज्यावेळेस बाब ज्यावेळेस घडत होती त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्यांच्या जीवनामध्ये फारसा संघर्ष संघर्ष त्यांना सोसावा लागला. मग कदाचित अनेक त्यांच्या धर्मातील लोकांचा असेल किंवा अनेक काही संकट असतील. तर मला तर ऐकण्यात असं त्यावेळेस मला वाटतं बाबांच्या मुखातनंही मी त्यावेळेस बऱ्याचदा ऐकलं की त्यांच्यावर प्राणघातक हल्लासुद्धा त्या काळामध्ये झाला. पण त्या सगळ्या गोष्टीला ते त्या ठिकाणी त्यांनी ते सहन केलं आणि सहन करत करत वारकरी संप्रदायाची कीर्तन परंपरा असेल, भजन असेल, कीर्तन असेल, ते त्या ठिकाणी अतिशय प्रेमाने ते करत होते. मला चांगलं आठवतं, मी ज्यावेळेस वारकरी संप्रदायामध्ये माझं पदार्पण असेल दोन हजार एकच्या दोनच्या सुमारास, तर त्याच्या आधीपासून ते कीर्तन करतायत. माझ्या गावामध्ये त्यांचे काही त्या काळातले काही सवंगडी आहेत की त्या काळात ते ज्यावेळेस त्यांना म्हणजे संप्रदायाविषयी प्रेम, भजना कीर्तनाचा छंद त्यावेळेस त्यांना जडला लहानपणापासून, तर सर्वप्रथम ते भारूड वगैरे करायचे. तर त्यांच्या गावापासूनच गावामधूनच त्यांनी भारुडाची वगैरे सुरुवात केली. तदनंतर मग ते आमच्याही गावामध्ये बऱ्याचदा त्यांनी भारुडं केले. जसं नाथ महाराजांचे भारूड असतात त्या प्र त्या प्रकारे त्यांचे ते भारूड वगैरे करायचे. करत असताना कालांतराने मग त्यांनी कीर कीर्तनामध्ये पदार्पण केलं, कीर्तन वगैरे करू लागले. त्या त्याबद्दल वारकरी संप्रदायाचा अभ्यास असेल, त्यानंतर त्यांच्याही धर्माचा अभ्यास असेल, या दोन्ही धर्माची सांगड करून ते कीर्तनामध्ये प्रबोधन करायचे. आणि जवळपास मग त्यांच्या कीर्तनात आता एक एक मुसलमान व्यक्ती कीर्तन करतो म्हणून मग लोकांची शंक संख्या त्या ठिकाणी भरपूर त्यांच्या कीर्तनाला राहायची की अरे एक मुसलमान माणूस आहे आणि तो कसं काय कीर्तन करतो, म्हणून लोक बघायला ऐकायला दोन्ही प्रकारे यायचे. आणि ज्यावेळेस ती लोकं गर्दा त्या ठिकाणी जमा व्हायचा तर त्याच अनुषंगाचं अनुदान साधून महाराज त्या ठिकाणी दोन्ही धर्माचं त्या ठिकाणी एक ऐक्य करून कीर्तनाच्या माध्यमातून ते समाज संघटनेचं काम असेल, स दोन्ही समाज एकत्र येण्याचं काम असेल किंवा दोन्ही धर्माचं एकीकरण कसं होईल या धर्माचा ते प्रचार त्या ठिकाणी करत असायचे. आणि कीर्तन करत असताना मग ते कीर्तनातून सांगायचे देखील की मी हिंदू, मी मुसलमान असून, म्हणजे कधी कधी हिंदू धर्मालाही, हिंदू धर्माच्या माणसालाही ते प्रबोधन करायचे की मी मुसलमान असून माझ्या गळ्यात माळा आहेत, मी हिंदू धर्माचा प्रचार करतोय, मी कीर्तन करतोय, मी भजन करतोय, की तुम्हीही केलं पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थाने एका वेगळ्या धर्माचा माणूस आपल्या धर्मामध्ये येऊन आपल्याला शिकवण देतो, म्हणजे एक एक चांगल्या प्रकारची गोष्ट ती हिंदू धर्मातल्या लोकांनाही ते त्या ठिकाणी वारो वा वेळोवेळी कीर्तनातून ते सांगायचे की आपण असं केलं पाहिजे, आपण भजन केलं पाहिजे, आपण परमार्थ केला पाहिजे, आपण देवधर्मांना मानलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने एका वेगळ्या धर्माचा माणूस आपल्या धर्मामध्ये येऊन जर लोकांना प्रति प्रतिपादन करतोय, एखादी गोष्ट सांगतोय, तर निश्चित लोकांनाही त्याचा फरक पडायचा, लोकही ते ऐकायचे आवर्जून, आणि म्हणून खूप सारा गर्दा त्या ठिकाणी कीर्तनामध्ये व्हायचा. योग असा त्यांच्या आतापर्यंतच्या त्यांच्या ज्या चाळीस वर्ष असेल, पन्नास वर्ष असेल, साठ वर्ष असेल, या वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी जी काही सेवा केली, संप्रदायाची असेल, कीर्तनाची असेल, त्या सेवेचं फळ बघा. महाराज म्हणतात की निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. त्या ठिकाणी त्यांचा निश्चय हिंदू धर्माविषयी होता आणि संप्रदायाविषयी होता. योग असा की चांगल्या चांगले माणसं म्हणून आपण त्या ठिकाणी वारंवार म्हणत असतो की मला कुठेतरी माझ्या क्षेत्रात, जसं मला वाटतं की मी गायन करता करता मला मरण यावं, तसं बऱ्याच लोकांना वाटतं की माझं कार्य करता करता मला मरण यावं, आहे की नाही. पण तसं कुठल्याही प्रकारचा विचार न डोक्यामध्ये येता मान महाराजांना अतिशय म्हणजे कीर्तन करत असताना त्यांचा देह जाणं म्हणजे ही आपल्या धर्मामध्ये तर खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यांना ते साध्य झालं. खऱ्या अर्थाने त्यांना भगवंताने स्वर्गामध्ये त्यांचं त्यांची जागा त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि कीर्तनाच्या स्टेजवरती त्यांचं त्या ठिकाणी त्यांना देह अवदान, त्यांचं त्या ठिकाणी देहावसान झालं. मी त्यांच्याबद्दल किती जरी सांगितलं तरी ते कमीच आहे, कारण बाबांचं कालखंड खूप मोठा त्या ठिकाणी आहे. त्यांच्या जवळची काही माणसं आहेत त्यांना त्यातलं बरंचसं काही माहिती आहे. माझाही काही काळ त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून त्यांच्यासोबत गेला, म्हणून दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न केला. जाता जाता बघ एवढंच सांगेल की बाबांच्या आत्म्यास त्या ठिकाणी शांती मिळो आणि त्यांच्यासाठी दोन मिनटं श्रद्धांजली अर्पण करेल. जय हरी.
तर अशा पद्धतीने वैकुंठवासी ह भ प tajoddin maharaj यांच्याबद्दलच्या आठवणींना उजाळा किशोर महाराज दिवटे यांनी दिलेला आहे. तर परत एकदा कीर्तन मराठीच्या परिवाराकडून ह भ प tajoddin maharaj शेख यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
इनो बातों से इनो ध्यानों से मुझको लेना क्या, मैं तो दीवाना राम का दीवाना, मैं तो दीवाना राम का दीवाना.